टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो भाऊ, टायगर भाऊ.
हां बोलतोय.
हां, मी मदत मागते.
हां.
पाच पाच बोलते.
Sachin Bhaiya Pawar.
आम्ही कामाला रांजणगावला कामाला होतो भाऊ कंपनीमध्ये बरं का.
बर.
हां, तर ते साहेब ते पी एफ काढलं आहे, पेन्सिल देत नाही आहे बाबांची.
नाव काय तुमचं?
माझं नाव का बायजाबाई परदेशी.
कुठून बोलतोय तुम्ही?
पाचोऱ्यातून बोलतोय साहेब.
Sachin Bhaiya Pawar.
सात वर्ष झाले बाबांचे. आम्ही इथे येऊन गेलो. ते टेप निघाला पण ते तारीख टाकत नाही तो साहेब.
बर.
लागण्याची आणि काम सोडण्याची तारीख देत नाही आहे. एक वर्ष चकावला मला, पेप काढला मी, आम्हाला तारीख देत नाही आहे. आणि आता म्हणतो की माझ्याकडे नाही आहे तुम्ही कामाला.
हां हां.
हां, आता बाबा आजारी पडले दवाखान्यातच आहे. मी चार पाच वेळा फोन केला, नाही आहे माझ्याकडे, नाही सांगितलं ना मग तुम्हाला.
हां हां.
मग पेप कसं निघाला त्यांच्याकडं? एक वर्ष चकावला मला. ऑफिसला जाऊन जाऊन भाडं खर्च खर्च थकली मी.
हां बर.
मला फो फोनमध्ये समजलं टायगर भाऊ आहे म्हणतं, भाऊ कधी माझं काम म्हणतं.
तुमचं नाव काय म्हणलं ताई?
हां,
नाव काय म्हणलं तुमचं?
बाबांचं नाव पदमसिंग परदेशी.
तुमचं तुमचं
माझं बायजाबाई परदेशी.
बाईजाबाई परदेशी. कुठून बोलतोय तुम्ही?
परदेशी. हां, पाचोऱ्यातून बोलतोय भाऊ.
पाचोरा तालुका.
हां, पाचोऱ्यातून. पाचोऱ्यातच खुद आम्ही. सात वर्ष झाली बाबांची कंपनी घ्यायची नाही, मग इथं चालू येऊन गेलो मग आम्ही.
पाचोरा तालुका आणि जिल्हा
जळगाव.
बेळगाव जिल्ह्यामधून बोलताय का?
हो हो, जळगाव जिल्ह्यातून बोलतोय भाऊ.
जळगाव जळगाव म्हणा, बेळगाव नाही.
हां,
जळगाव म्हणा ना, जळगाव.
जळगाव जळगाव.
हा ते स्पष्ट बोला ना, मला वाटलं बेळगाव.
नाही नाही, ते मला पॅरालिसिस झालं आहे ना, तुम्हाला बोलता येत नाही ना.
बर बर. नेमकं मला सांगा प्रॉब्लेम काय, शांतपणे मला सांगा, तुम्हाला मी मदत करू.
हां हां, आमचा आमचे मिस्टर आहे ना, कामाला जायचे ना,
बर.
पेप निघालं, आता पेन्सिल राहिली सत्तावीस हजार रुपये.
बर.
फक्त तो मा साहेब लागण्याची, कामाला लागण्याची सोडण्याची तारीखच टाकत नाही.
बर.
एक वर्ष तो आम्हाला हाफिसमध्ये या, हाफिसमध्ये या, एक वर्ष झाले. फिर इकडे येऊन गेली, बिमार पडले आणि मग आता म्हणतो की आता माझ्याकडे नाही तुम्ही कामाला.
बर.
सोममध्येच होते, सोममध्ये होते ते कामाला.
बर.
आता ते बिमारी आहे आणि मला पॅरालिसिस झालेलं होतं. आता इथं इथं इथल्या दूर जायला भागत नाही भाडं थोडं खर्चाला. मग भाऊचं नाव ऐकलं मी, मग काय करू माझं काम करेल म्हणून मी फोन केलं भाऊ.
बर, करतो करतो मी काम मदत करतोच, माझ्याकडून जे होईल ते मदत करतोच ताई.
त्यांचा नंबर देऊ का भाऊ त्या साहेबाचं?
हो ताई, मला तुमचं स्पष्टपणे अडचण समजणार, नेमकं काय तुमची अडचण ती शांतपणे संयम घ्या, शांतपणे मला सांगा.
हां, अरे का ते पेप पेपची तारीख असते ना, पेप काढतो पेन्सिल राहते ना, पेप नेऊन गेला पेन्सिल राहते का नाही कंपनीची
बर. बर.
ती पेन्सिल. हां, त्याची ते सा ऑफिसमध्ये कामाला लागण्याची आणि सोडण्याची तारीख टाकावं लागते साहेबांना.
बर.
हां, तर ते तारीख नाही टाकत ते.
बर बर
कंत्राटदार. हां, सोमवाले. हां, हे बा बाबा बोलता लागा तुम्हाला, बोला.
बर.
हॅलो साहेब, नमस्कार.
नमस्कार. नाव काय दादा आपलं?
पदमसिंग श्यामसिंग परदेशी.
पदमसिंग श्यामसिंग परदेशी.
हो हो,
बर, जळगाव जिल्ह्यामधून बोलतोय तुम्ही.
जळगाव जिल्ह्यातून बोलतोय साहेब.
बर, काय विषय, अडचण काय आहे?
अडचण अशी आहे, त्यांनी सो आम्ही पुण्यालाही जाऊन आलो
बर.
पी एफ ऑफिसला. ते काय म्हणतात, लागण्याची आणि कंपनी सोडण्याची तारीख टाका. पुणेवाले म्हणतात.
हां, बंद झालं होतं ना भाऊ फोन.
हा, वडला ना ते फोन वडला तुमच्या.
हां, तर ते तारीख टाकली त्यांनी कॅम्प्युटरमध्ये, काय आपलं पे पैसे निघून जातात. तारीख टाकली खार करतो तो इनखार.
कुठल्या ठिकाणी तुमचं वडील काम करत होता?
वडील नाही, माझे मिस्टर करत होते भाऊ.
तुमचे मिस्टर? हे तुमचे वडील आहेत का मिस्टर आहेत आता बोलाल ते?
नाही, माझे मिस्टर बोलले ते, बाबा बोलले.
मिस्टर मिस्टर आहेत का तुमचे ते?
हां हां हां, बाबा बोलले. हां, आजारीचे ते.
मिस्टर मिस्टरला बाबा म्हणता का तुम्ही? हॅलो हॅलो, आता जे बोलता तुमचे मिस्टर आहेत का ताई ते?
हां हां हां, मिस्टर बोलता ते त्यांनी नाव नाही सांगला का, पदमसिंग श्यामसिंग परदेशी.
बर, अडचण नेमका अडचण तुमच्या मिस्टरची आहे का तुमच्या वडिलाची?
मा माझे व मला वडील नाही आहे, आम्ही म्हातारे माणसं आहे. माझ्या मिस्टरची अडचण आहे.
हां हां.
हां
बर बर.
हां, तर ते प्रवीण साहेब आहे ना रांजणगावचे सोमचे, ते तारीखच टाकत नाही.
हं हं.
हां, एक वर्ष चकावलं त्यांनी आणि आता म्हणता आमच्याकडे नाही तुम्ही. आता तरी माणसाला सत्तावीस हजार तर आता काय पैसे.
कुठल्या ठिकाणी, कुठल्या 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 कंपनीमध्ये कामाला होते तुमचे मिस्टर?
सुप सुप्रीम कंपनीमध्ये रांजणगावला.
सुप्रीम कंपनीमध्ये का?
हो हो, सुप्रीम कंपनीमध्ये ते सुपरवाय हां हां, सुपरवायझर पण म्हणता की ते सोमंदीच आहे बा, त्यांचा पण नंबर आहे माझ्याकडं सुपरवायझरचं, रांजणगाव सुप्रीम.
आता काम सोडले का? बर बर.
हां
काम सोडलेत का आता?
हां
काम सोडले सोडलेत का म्हणलो तुमचे मिस्टर आता?
हां हां, काम सोडल्याची तारीख, काम सोडल्याची तारीख आणि लागल्याची तारीख.
काम सोडले तर आणि पेमेंट पैसे किती भेटले टोटल?
आम्हाला सत्तावीस हजार अटकले त्यांच्याकडं.
काय काय
सत्तावीस हजार अटकले पेन्शनमध्ये, पेपमध्ये पेपमध्ये पी एफ पेन्शनमध्ये
किती अडकले पेन्शन म्हणलो तुम्ही?
सत्तावीस हजार अटकले भाऊ.
बर, कोणाकडे?
ते पी एफ पेन्शन असते ना ती, ते ते साहेबांनी स सही टाकली की लगेच आम्हाला पैसे भेटेल. लागण्याची आणि सोडण्याची तारीख टाकत नाही आहे कामाला लागण्याची.
हां हां.
ते ऑनलाईनवाले म्हणता, हां ऑनलाईनवाला म्हणता की तुम्ही कामाला लागण्याची आणि सोडण्याची तारीख पी एफ ऑफिसमधून आणा काढून, तर तेच देत नाही आहे.
बर बर बर.
बर ठीक आहे. आता कोणाचा नंबर आहे समोरच्या व्यक्तीचा?
हां, ते परवीन साहेबाचं पण आहे आणि तो नाही बोलला तर ते सुपरवायझरचा पण नंबर आहे. परवीन साहेबाचा नंबर देते, त्याच्याच हातात आहे सर्व.
बर, तुमच्या मिस्टर मिस्टरच्या नावानं ओळखतो ना तो?
हां हां, ओळखतो ओळखतो, पदमसिंग परदेशी ओळखतो ना.
बर, त्या समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
परवीन साहेब आहे ते, परवीन साहेब.
आणि समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
कंट्रॅक्टर कंट्रॅक्ट कंट्रॅक्ट कोणाचं?
समोरच्या व्यक्तीचं नाव
कंट्रॅक्टर कंत्राटदारचा माणूस आहे, शिकले मला वाटतं कंत्राटदार.
कंत्राटदार.
हां हां हां
बर, सांगा नंबर त्याचा.
हां हां, नंबर घ्या, पंच्याण्णव बावन्न बावन्न
पंच्याण्णव बावन्न बावन्न
बावन्न बावन्न एकोणऐंशी पासष्ट.
एकोणऐंशी पासष्ट. चालू राहू द्या फोन, माझ्या दुसऱ्या फोनवर फोन लावतो.
हां, हो, काय आहे म्हणा अर्थ वाटे पदम.
चालू राहू द्या. परवीन परवीन काय नाव बोलायचं?
हो, परवीन परवीन पाटील.
परवीन पारदे का?
हां, परवीन पाटील.
तुमच्या मिस्टरचं नाव काय?
पदमसिंग श्यामसिंग परदेशी.
परवीन पारदे.
पदमसिंग श्यामसिंग परदेशी माझ्या मिस्टरचं नाव.
बर बर, एक मिनिट एक मिनिट ताई थांबा. हॅलो, परवीन बोलतोय का?
हा बोलतोय मी.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
कोणत्या?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय. माझ्याकडे एक कंप्लेंट आली आहे.
हा,
एक मिनिट, नाव सांगा ताई तुमच्या मिस्टरचा.
पदमसिंग श्यामसिंग परदेशी.
पदम सिंग.
श्यामसिंग परदेशी.
श्यामसिंग पण.
हो राईट. काय विषय त्यांचं?
यांचा एक विषय आहे पी एफचा, की यांनी माझ्याकडे जॉब करता करता आपलं मंगलमूर्ती कोणतरी एंटरप्राइजेस आहे रांजणगावला कुठे आहे, तिथं काम केलेलं आहे.
ओके. बर
तर माझ्याकडून एक्झिट डेट टाकली, पण त्या मंगलमूर्तीकडून टाकलीच नाही.
बर
मग आता प्रॉब्लेम असा आहे की त्याच्यामुळे त्यांचा पी एफ अडलेला आहे. आता हा मंगलमूर्ती एंटरप्राइजेस कोणाचा आहे हेच माहित नाही आपल्याला, आपण काय सांगावं.
बर बर. तुम्ही कुठल्या पोस्टवर काम करताय तुम्ही?
सोममध्ये काम केलंय साहेब.
सोममध्ये काम केलं.
एच आरला आहे
सोममध्ये काम खोटं बोलताय साहेब, ते सोममध्ये
एच आर कुठल्या कंपनीमध्ये?
सोम रांजणगाव दादाभाऊ चिखलेचं,
काम केलंय मी.
कुठे?
इकडं पिंपरी तुम्हाला जे दादाभाऊ चिखलेत ना त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मी.
ओके ठीक आहे, काय हरकत नाही. टायगर ग्रुप माहित नाही मग तुला का?
माहिती आहे ना.
मग दादा असं का मग टायगर ग्रुप कोण म्हणताय, काय म्हणताय आणखीन तुम्ही असं का दादा? ही व्यक्ती
अरे मित्रा मित्रा ऐकून घे, प्रॉब्लेम काय आहे की माझ्याकडे एक्झिट डेट टाकलेली आहे. मंगलमूर्ती एंटरप्राइजेस आहे ना, हे माझं
अरे दाद्या बरोबर आहे, तुझं बोलण्याची भाषा बरोबर आहे, तुझ्या गोष्टी मी ऐकून घेतो.
एक वर्ष फिरवलं त्यांनी आम्हाला.
कुठला आहे तू प्रॉपर?
मी इथलाच आहे पिंपरी तुम्हाला.
पिंपरीच आहे ना? तर लक्षात घे बाबा, हे लोक गरीब आहेत, ते जळगावचे लोक आहेत ते, आणि ह्यांचा मुद्दा असा आहे की
हा, अरे माहितीच नाही का आता हे सगळं झालं, मी मी पण त्यांच्यासाठी तीन वेळा धावलो पीएफला.
हो हो तुमचं ऐकतोय मी, तुमचं ऐकतोय, एक मिनिट तुमचं ऐकतोय. माझा तर पहिले ऐका मुद्दा काय.
हा हा ठीक आहे.
ह्यांचा असा विषय आहे की तुमच्याकडे पेमेंटचे का पी एफचे पैसे राहिले ते, ओके, आणि तुम्ही खोटं बोलताय, काय पण इकडचं तिकडं फेराफेरी करताय म्हणून असं सांगताय, त्यांचं म्हणणं आहे. काय गोष्टी आहे?
पहिली गोष्ट, माझ्याकडे पीएफचा एकही रुपया त्यांचा पेंडिंग नाही आहे.
बर
दुसरी गोष्ट, त्यांचे पीएफला पैसे अडकले.
एक वर्ष का बरं फिरवलं मग आम्हाला?
पीएफचे पैसे आहेत यांचे अकाउंटला भरलेले आहेत.
येत नाही आलं त्यांच्याकडे, पेन्शन नाही आहे.
बर
त्यांना पेन्शनचं जे काही त्यांचा प्रॉब्लेम आहे ना, ते महागणपती का मंगलमूर्ती एंटरप्राइजेस आहे की त्यांनी त्यांची एक्झिट टाकलेली नाही.
नाही, यो मुद्दाम लोबार बोलतोय, यो यो खार करतोय आमचावाला.
आणि ती जर माझी फॉर्म जर असती ना मित्र, मी शंभर टक्के सांगतो की मी हे केलं. आणि टायगर ग्रुपमध्ये माझे दाजी स्वतः होते, विकास पवार इकडचे आपले.
नाही, जिद्दी करतो मुद्दाम, आम्हाला पैसे नको भेटायला पाहिजे. ते एक वर्ष फिरायला यांनी आम्हाला,
मला एवढं दडपण येणार नाही की हा महागणपती महा एंटर मंगलमूर्ती का महागणपती एंटरप्राइजेस आहे ना, त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगितलं एक्झिट डेट टाकून घ्या, तुमचे पीएफचे पैसे निघतील. यांच्या मुलाने कॉल केला मला, यांच्या मुलाला ते सांगितलं, त्यांना फोटो पाठवले त्याचे मी की हा बाबा माझ्याकडे एक्झिट डेट टाकलेली आहे, त्या माणसाकडे जा की ज्याची एंटरप्राइजेस आहे, मलाही माहिती आहे ती कुठली आहे, मला माहिती असते तर मी बोललो असतो का एवढं.
बर.
आता मला सांगा, तुमच्याकडे तुमच्याकडे काम लेबरमध्ये काम करत असतात, तुमच्याकडे एखादा मुलगा सोडून गेला, तो माझ्याकडे जॉईन झाला, तुम्ही एक्झिट डेट टाकली, तुमचा विषय तिथं क्लोज झाला की नाही?
मग एक वर्ष का फिरावलं मग आम्हाला? सोम ऑफिस आहे
हो बरोबर आहे तुमची गोष्ट, सगळे ॲग्री.
तो माझ्याकडे आला तर माझ्याकडे माझ्याकडे आला तालुक्यामध्ये असेल तर माझ्याकडे दाखवून घेईल ना तो माणूस माझ्याकडे ना.
तुमच्याच हातात आहे. तारीख का टाकत नाही मग? मग तारीख टाका ना तुम्ही म्हणा,
आता माझ्याकडे माणूस तेवढा संपवलं
ती सोडण्याची लागण्याची तारीख टाक ना म्हणा. मग
बर
आणि यांच्यासाठी नाही का माझा एक नाही का साठ हजाराचा माणूस नाही का तीन वेळा पीएफ ऑफिसला बसलेला आहे. नंतर तो माणूस नाही का रिटायर झाल्याच्या नंतर यांच्याकडे कागदपत्र दिली, म्हटले की तुम्ही एकदा जाऊन तिकडे सांगा पीएफ ऑफिसला की ही जी कोणती फॉर्म आहे त्याचा ऍड्रेस तिथं जाऊन नाही का क्लिअर करा.
तुमच्या
बर.
यांच्यातलं एक आता याच्यासाठी आपण धावपळ
तुमच्याकडं काहीच नाही, मग तारीख टाका ना तुम्ही, सोडण्याची लागण्याची तारीख टाका.
एक मिनिट एक मिनिट, त्यांचं पण ऐकू. हां बोला, काय म्हणत आहे?
त्यांना म्हणा तुमच्याकडं काहीच नाही ना, मग ला कामाला लागण्याची सोडण्याची तारीख टाक म्हणा फक्त बस.
काम जे जॉब कामाला जॉईनिंग झाले ते त्या त्या दिवसाची तारीख टाकायची आहे का?
ती तारीख टाकून दे म्हणा,
बर बर ठीक आहे. हॅलो, त्यांचं असं
तर त्यांच्या हातात आहे ती.
ऐका ऐका, आता मी तुम्हाला नाही का तुम्ही मध्यस्थी आहे ना, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो, तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करा, याचा युएन नंबर पाठवून मी ते माझी कामाची एक्झिट डेट टाकलेली नाही का डेट नाही का तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पाठवतो. जो महागणपती एंटरप्राइजेस आहे त्याच्याशी तुम्ही डील करा की मला माहित नाही तो कुठला आहे.
हो ठीक आहे.
मी सुपरवायझरला फोन करते ना.
यांचं म्हणणं असं आहे की फक्त कामाला जॉईनिंग झालेले फक्त तारीख टाकून द्या ना, तेवढं काय ह्याच्यामध्ये इश्यू?
हां हां
आपण तेच म्हणतोय ना, मी कामाची जॉईनिंगची तारीख नाही का मला ज्यावेळी युएन क्रिएट करतो त्याचवेळी मी कामाची जॉईनिंग डेट टाकलेली आहे आणि काम सोडल्याची यांनी नाही का माझ्याकडे
नाही टाकलेली, नाही टाकलेली आहे,
एक मिनिट
डेट टाकलेली आहे.
नाही खोटं बोलू नका, टाकलेली आहे.
एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट ताई, हो ताई थांबा दादा, एक मिनिट ऐकून घे माझं थोडंसं.
महागणपती एंटरप्राइजेस
यांना आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य, फक्त कामाची डेट त्यांना जॉईनिंग तारीख तेवढं टाकून दे, तेवढं त्यांना सहकार्य कर बस, तेवढं, दुसरं काय नको.
हा काय काय
यांना जे ह्याचं मिस्टर आहे ना यांचं परदेशी, ज्या वेळेस ज्या वेळेस मी काय म्हणतोय थोडंसं ऐका तर, ज्या वेळेस यांनी जॉईनिंग झाले होते त्यावेळेसची जॉईनिंग तारीख टाकून द्या, विषय संपला.
अहो आता डेट हा बर. अहो माझ्याकडची जॉईनिंग डेट टाकलेली आहे, माझ्याकडची एक्झिट डेट टाकलेली आहे. याचा प्रॉब्लेम कळाला का तुम्हाला?
नाही टाकली, नाही टाकली,
या बाईला एक मिनिट सांगा त्यांना, तुम्ही काय शांत बसा, मला कम्प्लीट करू द्या.
नाही टाकली, खोटं बोलतोय.
एक मिनिट, हे नाही टाकले म्हणतात, एकदा यांना प्रूफ टाका यांना एकदा.
अहो मी फोटो पाठवले त्यांच्या मुलाला, त्यांनी त्यांचा मुलगा मला कॉल चार वेळा करत होता. मी त्यांना म्हटलं बाळा माझ्याकडचं क्लिअर आहे, त्याला फोटो पाठवलाय. मग तो म्हणतो मंगलमूर्ती एंटरप्राइजेस माझी, म्हटलं माझी नाही आहे ते, जी माझी असते तर मी त्याला नाव कशाला देवे.
नाही माझ्या
बरं ठीक आहे ठीक आहे.
माझं
सोममध्ये नाही आहे, मंगल म्हणजे एक वर्ष आहे सोममध्ये काम
आणखीन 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 ओ ताई थांबा एक मिनिट ताई थांबा.
दुसरी फौजदारी.
आणखीन काय करा परिणराव माहिती आहे का, आणखीन ह्यांच्या गैरसमजसाठी तुमच्याकडून काय जेवढं होईल सहकार्य तेवढं तुमच्या मदतीने तेवढं करून टाका.
अहो गैरसमज काय चाळीस लोकांना दिलेत. नवले मागच्या महिन्यात काय नवल्यांचा कॉल आला होता, मी नवलेंना दाखवलं ते त्यांच्या पोरांनी नवले शुभम भैयाजवळ गेला होता, त्याच्या लास्ट त्यांनी विठ्ठल पवारांकडे गेले होते. ते विठ्ठल पवारांना पण मी दाखवलं की हे महागणपती एंटरप्राइजेस कोणाचे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आता तुम्हाला सांगतो मी वन टाइम तुमचा कॉन्टॅक्ट सेव्ह करतो परदेशी नावाने, परदेशी कोऑर्डिनेटर मी तुम्हाला पाठवतो. मग तुम्ही यांच्याशी नाही की यांना कसं डील करायचं आता ते सांगा. प्रेमाने केलं, सांगून केलं.
हो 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 बरोबर आहे. ऐकत राहा, ऐका ऐका. ठीक आहे, तुम्ही पाठवा, मी पूर्ण बघतो, त्याचा फॉलो पण घेतो. तुम्ही काय करा, यांना आणखीन तुम्हाला कॉल करायला लावतो. तुमच्याकडून जे मार्ग निघेल, जे सहकार्य होईल, जे मदत करता येईल ते करून टाका. ठीक आहे.
अहो मी यांना ते सांगितलं पीएफच्या ऑफिसला जाऊन भेटा तिथं त्यांना. ते किती माझ्याकडचे आता नाही काय
हो हॅलो, ओ ताई हॅलो.
हां हां
ह्याने म्हणतात की पूर्ण प्रामाणिकपणे मी केलं, तुमच्या मुलांना पण पाठवलंय म्हणतात. तुम्ही काय करा, त्यांचा फॉलोअप घ्या, आणखी ह्यांना फोन करा, तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुम्हाला सहकार्य करेल. ठीक आहे
बरं, सोममध्ये नाही आहे ते.
सचिन सचिन सेठ तुम्हाला पाठवून देतो. मी खरं सांगतो याच्या मुलाला मुलाला पण दाखवलेलं आहे.
डायरेक्ट म्हणतो सोममध्ये नाही आहे म्हणे. किती वर्ष सात आठ वर्ष काम केलं सोममध्ये.
मुलाचा व्हॉट्सअपवरून फोटो तुम्ही घ्या आणि लय वाटलं तर नाही का मी तुम्हाला इथे येऊन तुम्हाला भेटतो, त्याच्या दाखवतो.
ठीक आहे ठीक आहे, पाठवा. आणि ऐकून घ्या, पाठवा पाठवा. आणि ह्यांना पण तु तुम्हाला तुम्हाला कॉल करायला लावतो, जे होईल ते तुम्ही ते सहकार्य करा. ठीक आहे, ओके. करा ताई त्यांना कॉल.
तर लागत हा, मी सुपरवायझरचा नंबर देते तुम्हाला. सोममध्ये आहे, सुपरवायझर आहे ना आठ वर्षाचे.
हो हो, तुम्ही ह्यांना ह्यांना कॉल करा आणि फोन करा, ह्यांना कॉल करा. ठीक आहे.
बरं बरं.